राधानगरी तालुक्यातील सरवडे इथल्या व्यापारी असोसिएशन मंडळाकडून 49 वर्षांपासून सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतो. गणेशोत्सव काळात अनेक धार्मिक कार्यक्रम राबवले जातात. या मंडळाच्या वतीनं महिलांचं भजन, मुलींचं लेझिम पथक अशा वातावरणात आज सार्वजनिक गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. सरवडेचं व्यापारी असोसिएशन मंडळ गेली 49 वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतं. तालुक्यात सर्वाधिक लोकसंख्या असणाऱ्या या गावात अनेक धार्मिक कार्यक्रम होतात. इथल्या व्यापारी असोसिएशनच्या सार्वजनिक मंडळाच्या गणपतीचं विसर्जन आज झालं. महिलांचं भजन, मुलींचं लेझिम पथक आणि टाळ मृदुंगाच्या गजरात गणरायाचं विसर्जन झालं. 6 तास चाललेल्या विसर्जन मिरवणुकीला मोठी रंगत आली होती. विसर्जन मिरवणुकीत डॉक्टर संदीप आरडे यांच्या भारतप्रेमी लेझिम मंडळाच्या मुलींनी लेझिमचं सादरीकरण केलं, तर हलगीच्या ठेक्यावर मुलींनी अनेक खेळ सादर केले. तसंच शिवगर्जना महिला मंडळाच्या महिलांनी तर भजनाच्या अनेक चालीवर सुंदर नृत्य सादर केलं. या विसर्जन मिरवणुकीत महिलांनी झिम्मा फुगडी, गौरी गणपती गीतांचं केलेलं सादरीकरण लक्षवेधी ठरलं. विसर्जन मिरवणूक पार पाडण्यासाठी अध्यक्ष कुंडलराज पाटील, उपाध्यक्ष गणपती आरडे, पांडुरंग खोत, सचिन जठार, नाना गुरव, संदीप पाटील, सचिन वागवेकर, नंदकुमार मोरे, शरद पवार यांनी परिश्रम घेतले.